मनातील लिंद केसरी मैदान पिडगावकरांच मैदाना गाड्या सुटल्या आणि लढा चलो फायनल फायनलचा फेरा पडतोय गाड्यावर लक्ष द्या अकरा गाड्या आणि गाड्यांमध्ये लढत आहे कोण होत आहे जनतेच्या मनातील लिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मान करे हर्याल आहे तिकडे आर्मी आहे तिकडे सुंदर गाडी पडते महाकाळचे हर्याल इकडे मेहबूबाई लढेत मधी गजा आणि शेवटच्या सिहे वाटे वाटेगावकर आपलं बक्षीस घेऊन जा दादा आणि दादा गाणं लाव जरा गुरव मंडप गाणं लाव दादा जरा सोन्या सोन्या गुरव कोण झाला जनतेचा मना सगळं डिमांडर जेनगाव यांच्याकडून या ठिकाणी हिंगणघाड यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आलं हा ड्रोन होले आपला ड्रोन एक खाली गडगडलाय कोण असेल ड्रोन घेऊन जावा चालू आहे एका बाजूचे पंखे गेले ड्रोन सचिन कोळेकरचाच आहे त्यांचाच आहे का सचिन कोळेकर आपला ड्रोन सापडला इथं स्टेज पशा